राजकीय पक्ष चालवायचा असेल, तो टिकवायचा असेल आणि कार्यकर्त्यांचा उत्साह देखील टिकवायचा असेल तर अशा प्रकारे बॅनर लावल्याशिवाय कार्यकर्ते टिकतील की राहतील असा प्रश्न भाजपचे आमदार रणधीर सावरकर यांनी उपस्थित केला आहे. akola शहरात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नया साल नया खासदार या बॅनर संदर्भात ते बोलत होते. येत्या लोकसभेत आम्हीच निवडून येऊ असा विश्वास देखील सावरकरांनी दाखवला आहे.
असं आहे की तुम्हाला जर राजकीय पक्ष चालवायचा असेल, तो टिकवायचा असेल, कार्यकर्त्यांचा उत्साह जर टिकायचा असेल तर असे पोस्टर लावल्याशिवाय कार्यकर्ते टिकतील का, ते राहतील का, हा प्रश्न आहे. मला काही त्यात फार वावगं वाटत नाही.